उमरगा येथे सातलिंग स्वामी यांचा स्वेच्छानिवृत्तीनिमित्त बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते जाहीर सत्काराचे आयोजन. जिल्हा कर्मचारी संघटना व मित्रपरिवाराच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. आगामी उमरगा लोहारा विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक लढवण्यासाठी धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये वरिष्ठ सहाय्यक या पदावर कार्यरत असलेले सातलिंग स्वामी यांनी आपल्या शासकीय सेवेचा राजीनामा देऊन मुदतपूर्व स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. यानिमित्त त्यांच्या जाहीर सत्काराचा कार्यक्रम श्री एकशे आठ सिद्धलिंग शिवाचार्य महास्वामी हिरेमठ संस्थान आळंद, श्री एकशे आठ डॉक्टर शांतवीरलिंग शिवाचार्य महास्वामी हिरेमठ संस्थान औसा आणि लोहारा तालुक्यातील श्री एकशे आठ अभिनव सुतरेश्वर महास्वामी हिरेमठ संस्थान अचलेर यांच्या दिव्य सानिध्यात आणि दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते दिनांक एकोणतीस जुलै चोवीस रोजी उमरगा येथील शांताई मंगल कार्यालय, छत्रपती शिवाजी महाविद्यालयासमोर मेन रोड येथे सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे. या भव्य सोहळ्यास प्रमुख उपस्थिती सोलापूर येथील माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, संभाजी ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, धाराशिव जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा गोदावरी केंद्रे, जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन माजी सभापती ॲडव्होकेट दीपक आलुरे, भाजप जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, धाराशिव युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष आश्लेष मोरे, प्रहार पक्ष जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, प्रहार दिव्यांग संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य, मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष तुषार पाटील, माजी जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते शरण पाटील, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत मुगळे, उमरगा बार कौन्सिल अध्यक्ष ॲडव्होकेट गोविंद गायकवाड, मुस्लिम जमात समिती कमिटीचे बाबा आवटी, शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमरगा तालुकाध्यक्ष संजय पवार, वीरशैव सभा जिल्हाध्यक्ष प्रफुल्लकुमार शेटे, लोहारा माजी नगराध्यक्ष दीपक मुळे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शरद पवार, तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, ज धाराशिव जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती गोविंद पवार, कम्युनिस्ट नेते अरुण रेनके, पोलीस पाटील संघटना तालुकाध्यक्ष महेश शंकर पाटील, विजय बोरसे, विजय काका जाधव, हरीश डावरे, रामचंद्र आलुरे, शिवराज पाटील, सुनील सोळंके, सुनील साळुंके, सुरेश हरिश्चंद्र पवार, शकुंतला मोरे, बालाजी यादव, संतेश्वर ढोबळे, तानाजी मोटे, ॲडव्होकेट सयाजी शिंदे, अमर वाले, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शीतल चव्हाण, महंतय्या स्वामी, संजय गिराम आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या सोहळ्यास उमरगा लोहारा तालुक्यातील बहुसंख्य दिव्यांग बंधू भगिनी, शेतकरी, मजूर, कामगार, कर्मचारी वर्ग उपस्थित राहणार असून सदर कार्यक्रमास उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघासह पंचक्रोशीतील नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धाराशिव जिल्हा कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे.